मित्रांनो नमस्कार. आपण आज एक महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत. एकूण ज्या काही सरळ सेवेच्या परीक्षा होतात महाराष्ट्र शासनामध्ये, यामध्ये सर्वात महत्त्वाची वाटणारी पोस्ट ती म्हणजे तलाठी, अर्थात त्याला ग्राम महसूल अधिकारी असं नवीन नाव मिळालेलं आहे. आणि ही तलाठीची जाहिरात येणार अशी ऑथेंटिक माहिती मिळाल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तुमच्या समोरच आहे. सध्या जे काही पावसाळी अधिवेशन चालू आहे, ह्या अधिवेशनामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तरामध्ये ही तलाठी भरती प्रोसेसबद्दल माहिती सांगितली आहे. तलाठी भरती कधी होणार आणि किती पदांची होणार या बाबतीमध्ये ती आपल्या इथं जाणून घ्यायची. सोबतच आपल्याला यासाठी लागणाऱ्या पात्रता काय आहेत ते सुद्धा आपण 5 मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. हे पहिलं वाचून घ्या. याच्यामध्ये काय सांगितलंय की बाबांनो, हे 26 तारखे 26/4/25 प्रश्न ह्या 29/5ला त्याला दिलं उत्तर, ठीक आहे, 29 मेचं. आता याच्यामध्ये काय सांगितलंय, तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आले आहे. कधी केले ते? 14 ऑक्टोबर 2024ला सांगितलं. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या पदाची किती पदे, या संवर्गाची पदं किती रिक्त आहेत, तर 1700 सांगितलं त्यांनी. इथे सांगितलं हे 1700 पदे रिक्त आहेत हे, ठीक आहे. पुढे काय बोलते, हे खरे आहे. दुसरा पॉईंट म्हणजे काय, दुसरा पॉईंट तसेच सातबारा शेतवसुली करणे, गारपीट पंचनामे, नैसर्गिक आपत्ती रेतीवर देखरेख करणे ही सर्व कामे तलाट्याला करावी लागतात का, हे खरं आहे का, हे एक प्रश्न होता, तर ते खरं आहे. 2 नंबरचा प्रश्नाचं उत्तर ते म्हणजे खरं आहे. पुढे सांगितलं 3, 4 आणि 5 मध्ये की जाहिरात कधी येणार, पदभरती का होत नाही, म्हणजे विलंब का होतोय, हे 2, 3 आणि 3, 4 आणि 5 नंबरचे पॉईंट आहेत. त्याचं उत्तर एकत्र दिलं 3, 4, 5. रिक्त असल्या ग्राम महसूल अधिकारी या पदांचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सज्जा म्हणजे तलाठीचं ऑफिस किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. तलाठी भरती 2023 बाबत एकूण 4793 पदाकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. I think मला वाटतं ही 4400 काहीतरी पदं होते, 4793 सांगितलं म्हणजे आता बाकीचे काय माहीत नाही, पण तेवढी जाहिरात होती. आज खेरीज एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली आहे आतापर्यंत. त्यापैकी एकूण 3850 हे पदावर हजर झाले आहेत असं म्हणतात. 4700 भरती झाली, 4200 जॉईन केले आणि जॉईनिंग दिलं आणि प्रत्यक्ष पदावर आले 3800. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी संवर्गाची रिक्त असलेली 1700 पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता येत आहे पुढच्या पेजवर गेले ते. आता याच्याबाबत जर आपण माहिती पाहायची म्हटलं तर बघा इथे तुम्हाला सांगतो मी, एकंदरीत ही 1700 पदे, 1700 पदांची जाहिरात येणार. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऐकलं असेल की MPSC परीक्षा घेणार आहे तलाठी पदाची. पण हे सुद्धा तुम्ही ऐकलं असेल की 1 जानेवारी 2026 आणि त्याच्यानंतर येणाऱ्या ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती ह्या MPSC कडे जाणार आहेत गटकमध्ये. मग तत्पूर्वी ही जाहिरात MPSC भरणार का MPSC कडनं? तर नाही भरणार. ही परीक्षा जाहिरात येणार कधी? तर डिसेंबरच्या पूर्वी, म्हणजे माहिती माहिती आता जुलै चालू आहे, ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये याची जाहिरात येऊन जाईल. याचं एक आणखी एक कारण सांगतो, गुप्त कारण जे कोणी उघड नाही सांगणार. MPSC कडे पदभरती गेली तलाठी, कुठलाही वशिला चालणार नाही, कुठलाही गैरप्रकार चालणार नाही. त्यामुळे 31 डिसेंबर पूर्वी भरती केली काही होऊ शकतं ना, ठीक आहे, ते साईडला सोडा. पण ही परीक्षा माझ्या माहितीनुसार परीक्षा सुद्धा डिसेंबर पूर्वी होऊन जाईल, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये याची परीक्षाही होऊ शकते. मग आपल्याला याच्यामध्ये आता दुसरी गोष्ट काय पाहिजे होती की बाबांनो याच्यामध्ये याला पात्रता काय लागते, आपण याच्यात चार गोष्टी पाहायचं आपलं. एक, पात्रता काय आहे, ठीक आहे, तर तुम्ही काय पाहिजेत, पदवीधारक, कोणत्याही शाखेचा पदवीधारक पाहिजे, शाखा कोणतीही असली तरी चालते, म्हणजे कोणत्याही एनी ग्रॅज्युएशन, कोणतीही. एक शॉर्टकटमध्ये भला फापट पसारा करून 15 मिनिटाचा व्हिडिओ करायची आवश्यकता नाही, एनी ग्रॅज्युएशन ही पोस्ट असते. सोबत MSc IT certificate एक लागतो, लक्षात ठेवायचं, MSc IT certificate, MSc IT, ठीक आहे, हे सर्टिफिकेट असावं लागतं. आरक्षण आहे का? हो, आरक्षण असतं त्याला. MSc IT certificate साठी सुद्धा आरक्षण असतं, म्हणजे काय दोन लागल्याच्या नंतर 2 वर्षांनी करावी, काही प्रकल्पग्रस्त वगैरे असतात त्यांना. एनी ग्रॅज्युएशन MSc IT certificate, ही झाली ह्याची पात्रता. आता याचं वय सवलतीची काय आहे, तर 38 पर्यंत तुम्ही परीक्षा देऊ शकता. पुढे कास्टवाले काहीतरी 41 43 पर्यंत देऊ शकता, म्हणजे 3 वर्ष OBC, 5 वर्ष SC ST अशी सवलत आहे. नॉर्मली किती आहे? 38, 18 ते 38. आणि पुढे <clears throat> याचं जे आहे कास्टनुसार वाढून मिळते. आता याच्यामध्ये जागा, दुसरी गोष्ट काय आपला मुद्दा होता, जागा किती आहेत, तर जागाचा मुद्दा निकाल लागला नाही, 1700 जागा येतील. 1700 जागामध्ये तुफान कॉम्पिटिशन, जागा कमी तेवढं कॉम्पिटिशन जास्त. आपण <clears throat> काय मुद्दे पाहिले होते की एक तर पदसंख्या किती आहे 1700, पात्रता काय आहे, तर पात्रता एनी ग्रॅज्युएशन पदवीधारक असला पाहिजे. दुसरं वयोमर्यादा, म्हणजे तिसरं काय पाहिलं होतं वयोमर्यादा, ठीक आहे, वयोमर्यादा. आता याच्यामध्ये ओपन जनरल 38 प्लस 3 बरोबर किती 41 आणि प्लस 5 बरोबर किती 43, ही अशी असते. बरं, ते माजी सैनिक वगैरे याची तर अजून वाढत होते, पण आपल्याला काय म्हातारपणी जॉईन व्हायचे का? अजिबात नाही. पण लक्षात ठेवा, ही 38 पर्यंत कमाल, म्हणजे ज्याचं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि वय वर्ष 38 पेक्षा कमी आहे असा प्रत्येकजण याला पात्र असतो.
बरोबर आहे, कारण ही पात्रताच ग्रॅज्युएशनवर आहे, कोणत्याही पदवीवर आहे. आणि <clears throat> पुढचं आपलं सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे कोणता तर कागदपत्रे कोणते लागतील याच्यामध्ये बघा, इथे कागदपत्रे आता तुम्हाला सांगतो. ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजे त्याचं मार्कशीट असेल चालेल किंवा पदवी प्रमाणपत्र. 12वीचं सुद्धा मार्कशीट मागतात ते फॉर्म भरताना अपलोड कराय, 10वीचं सुद्धा मागतात, बरोबर आहे. 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनचं मार्कशीट. मार्कशीट नसेल तर सनद असते आपली, ती सनद म्हणजे प्रमाणपत्र म्हणतो आपण त्याला, पदवी प्रमाणपत्र, 12वीचं प्रमाणपत्र किंवा 10वीचं प्रमाणपत्र. सोबत डोमासाईल लागतं प्रत्येकाला, 15 वर्षापासूनचा रहिवासीचा पुरावा, कास्ट सर्टिफिकेट लागतंय. आणि कास्टचा आपण लाभ घेत असू एखाद्या प्रवर्गाचा तर आपला नॉन क्रिमिनल लागतं व्हॅलिड. जर EWS मधून तुम्ही घेत असेल तर त्याला 1 वर्षासाठी निघणार EWS certificate, SEBCचं आहे ते नवीन, त्याच्यातून असेल तर त्याचं सर्टिफिकेट, ती SEBC किंवा EWS certificate जे आहेत ती 1 वर्षासाठी व्हॅलिड असतात. आणि हे सर्टिफिकेट्स असतात नॉन क्रिमिनलचं, OBC इतर समाजासाठी आहे ते, इतर प्रवर्गासाठी ते 3 वर्षासाठी असतं. आता याच्यामध्ये 31 मार्च 2026 पर्यंत व्हॅलिड असणार आहे किंवा त्याच्यानंतर व्हॅलिड असणार, म्हणजे 31 मार्च 2026च्या नंतर एक्सपायर्ड होणारं जी नॉन क्रिमिनल आहे ते इथं असणं आवश्यक आहे, बरोबर आहे. त्यासोबत तुम्ही जर इतर आरक्षणाचा फायदा घेत असाल, म्हणजे कसं जसं की प्रकल्पग्रस्त, अपंग, तर ते 40% अपंगाचं प्रमाणपत्र किंवा प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला आवश्यक असतं, बरोबर आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला असावे लागतात. मग तुम्ही आता काय करणार, तुमचे शैक्षणिक जे कागदपत्र आहेत ते तर असणार 10वी 12वी ग्रॅज्युएशन, बरोबर आहे. त्यानंतर PG असेल तर तेही ॲड करा, सोबत कास्ट असेल तर caste certificate, non criminal, domicile certificate, पुढे EWS certificate, SBC certificate असेल, अपंगाचं प्रमाणपत्र असेल, हँडिकॅपचं असेल, नावात बदल झालेला असेल तर ते नावात बदल झालेल्याचं प्रमाणपत्रही सोबत ठेवायचं. हे सगळे लागतात. MA साठी प्रमाणपत्र सोबत ठेवायचं. सगळे डॉक्युमेंट्स आताच तयार करून ठेवा, कारण ही जाहिरात आल्याच्या नंतर तुम्ही जर धावपळ करत गेलात तर तुमचा अभ्यासावरचा फोकस उडू शकतो. बरं, डॉक्युमेंट्स आता तयार करायचे का फक्त? तर नाही, डॉक्युमेंट्स सोबत ठेवायचं बनवून, पण अभ्यास पूर्ण जोरदार करायचा, अगदी जोरानं करायचा, ताकदीने शिका. तर ही परीक्षा वारंवार निघत नाही. 23 नंतर आता 25ला, 25 नंतर नंतर 27, 29 असं निघत राहणार, बरोबर आहे. त्यामुळं एकदा आलात, एकदाच लढायचं आहे तर जिंकूनच या, या उद्देशानं आपण लढलं पाहिजे, तयारी केली पाहिजे. आणि सविस्तर अजून माहिती घ्यायची असेल तुम्हाला जाणून तरी संपर्क करा नक्कीच. दिलेला नंबर आहे तुम्हाला 9922485500, थंबनेलवरच आहे, तर तुम्ही इथं संपर्क करू शकता. आणि आगामी काळात होणारी जी काही तलाठी परीक्षा आहे, या तलाठी परीक्षेसाठी आपण मात्र 999 रुपयामध्ये एक बॅच चालू केलेली आहे, जी तुम्हाला तलाठी परीक्षेपर्यंत संपूर्ण विथ टेस्ट सिरीज, म्हणजे टेस्ट सिरीज सोबत संपूर्ण विषयाचे संपूर्ण शिकवणी सोबत PDF स्वरूपात नोट्स आणि सोबत टेस्ट सिरीज, म्हणजे परिपूर्ण तलाठी बॅच सुद्धा लॉन्च केली आहे, जी इथं तुम्हाला मी थंबनेल पोस्टर स्वरूपात दाखवू शकत नाही म्हणून तोंडी सांगितलं. भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.